नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविकेसाठी आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी सेविका असेल किंवा अंगणवाडी मदतनीस प्रत्येकी 1 लाख रुपये भेटणार आहे, याची मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झालेला आहे मित्रांनो. तर कुणाला कशी आणि किती मदत मिळणार याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहू आपण काय काय मदत आलेली आहे ती. चला मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो, महासंवादावरती आलेली ही बातमी आहे. तर 5705 अंगणवाडी सेविका मदतनीसांना एक रकमी लाभ मिळणार, मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली ही बातमी आहे मित्रांनो. तर काय आहे, 26 तारखेच्या मित्रांनो अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णयामुळे 1 एप्रिल 2022 पासून सुमारे 5605 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ मिळणार आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी रुपये 1 लाखपर्यंत, तर मिनी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना प्रत्येकी रुपये 75,000 रुपयाचा लाभ मिळणार, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक 1 एप्रिल 2022 पासून ते त्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी शासनामार्फत एक रकमी लाभ एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून देण्यात दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हा लाभ देताना शासन निर्णय दिनांक 30 एप्रिल 2014मध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यात व याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय भविष्यात घेतल्यास त्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक रकमी लाभाची योजना बंद करण्यात येईल, असे मंत्री आदिती तटकरे यांनी यावेळी सांगितलेले आहे. मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो थोडक्यात मी माहिती दिलेली आहे अंगणवाडी सेवकांविषयी. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.